साहेब नमस्कार. या विचारा तुम्ही काय?
मकरंद भाऊ, आज सर्व महिला मंडळ या ठिकाणी जमा झालेले आहे, नक्की काय विषय आहे?
मला मगाशी महिलांची तक्रार आली. त्यानंतर महिलांची तक्रार आल्यानंतर मी महिला आघाडीच्या महिलांना बोलून घेतलं. आज नारायणगाव ST स्टँडमध्ये अनेक वर्ष, अनेक महिने या ठिकाणी महिलांना लघवीला जायचे पैसे घेतात आणि 5 रुपये ते घेतात. त्यांना कोणताही अधिकार नसताना हा सर्व महिलांची तक्रार आल्यानंतर ST महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पुण्याला बोललो. त्यांनी मला सांगितलं, या ठिकाणी महिला कर्मचारी नेमणूक जर केली असेल तरच शौचालयाचे पैसे घेतले जातात, तसे शौचालयाचे पैसे त्यांना घेतले जात नाही. आज 5 रुपये ते महिलांचे घेतात. महिलांच्या तक्रारीवर या ठिकाणी आम्ही आलो. अनेक वेळा आपण त्यांना मागच्या काळात पण सूचना दिल्या होत्या की अशा प्रकारचे तुम्ही पैसे घेऊ नका, परंतु या ठिकाणचे काही एजन्सी आहे, एजन्सी ऐकत नाही. आपण त्यांना आता सूचना दिल्या, त्यांना इशारा दिला आहे, जर पुन्हा पैसे त्यांनी घेतले तर आम्ही त्यांना निश्चित मनसे स्टाईल दाखवणार. आता आम्ही त्यांना सोडले आणि त्याच्यानंतर ST महामंडळाचे अधिकारी या ठिकाणी आले आणि त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, कोणत्याही महिलेचे शौचालयाचे सुद्धा आणि लघवीचे सुद्धा पैसे घेतले जाणार नाही आणि ना त्वरित 15 मिनिटामध्ये आम्ही तो बोर्ड लावू. आता आम्ही या ठिकाणी वाट पाहत आहोत. 15 मिनिटं जर त्यांनी बोर्ड लावला नाही तर पुढच्या 15 मिनिटाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी बोर्ड लावला जाईल आणि जर चुकीचं काम होत असेल तर आम्ही सर्वजण या ठिकाणी तत्पर आहोत आणि आम्ही सर्वसामान्यांच्या हितासाठी आहोत. धन्यवाद.